सध्या देशभर लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून या निवडणुकीकडं पाहिलं जातं. याच निवडणुकीतून देशाचा पंतप्रधान कोण होणार हे निश्चित होणार आहे. म्हणूनच त्या दृष्टीने सर्व राजकीय पक्षांची जोरकसपणे तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. आपल्या आणि मित्रपक्षातील उमेदवारांच्या प्रचारार्थ या दोन्ही आघाड्यांचे प्रमुख नेते मतदारसंघात जाऊन सभा आणि रॅलीचं आयोजन करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी तर गेल्या काही दिवसांपासून राज्यात तळ ठोकून आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्यामध्ये आतापर्यंत एकोणीस सभा घेतल्या आहेत. तसंच ते अजूनही काही सभा घेणार आहेत. पण महाराष्ट्रात एवढ्या सभा घेणाऱ्या नरेंद्र मोदींची जादू यंदा चालेल का, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपकी बार चारसो पारचा नारा दिला असल्याने या निवडणुकीत भाजप देशात चारशे जागांचा टप्पा पार करेल असा दावा भाजपमधील नेते करत आहेत. महाराष्ट्रात राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा याचा फायदा महायुतीला, विशेषतः भाजपला होईल अशी चर्चा होती. परंतु असं असतानाही सध्या महायुतीला या जागा मिळवणं कठीण जात असल्याचं दिसून येतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदींनी महाराष्ट्रात एवढ्या सभा घेतल्या नव्हत्या, अगदी मोजक्या सभा घेतल्या होत्या, पण तरीसुद्धा त्यांना बहुमत मिळालं होतं. मात्र यंदा तसं चित्र दिसत नाही. त्यामुळं आता महायुतीची सर्व भिस्त एकट्या मोदीवरच असल्याने ते आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहेत. विशेष करून ज्या मतदारसंघात विरोधी पक्षातील नेत्यांचे प्राबल्य अधिक आहे अशा भागात त्यांनी जास्त लक्ष केंद्रित केलं आहे. राज्यात महागाई आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर असताना मोदींनी मराठवाडा आणि विदर्भात झालेल्या सभेदरम्यान जाणीवपूर्वक कापूस सोयाबीनचा हमीभाव आणि डाळवर्गीय पिकांचा उल्लेख करून स्थानिक विषयात हात घातला. नगर आणि सोलापूर भागात ऊस शेती जास्त आहे, तेव्हा ऊसाच्या दराचा विषय काढून त्यांनी शेतीमालाच्या भावावरून नाराज असलेल्या शेतकऱ्यांना आपलेसं करण्याचा प्रयत्न केला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न समोर असताना केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लागू केली. त्यामुळं महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा निषेध करून नाराजी व्यक्त केली. कांद्याच्या निर्यात बंदीचा तोटा पुढील सभामध्ये होऊ शकतो याचा अंदाज आल्याने मोदी यांनी कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये येण्याअगोदर कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी झालेल्या सभेत मोदींनी शहरी पायाभूत सुविधा, बुलेट ट्रेन, वाहतूक व्यवस्था आदीवर भाष्य करत शहरी मतदारांच्या भावनांना हात घातला. पंतप्रधान मोदी ज्या प्रदेशात जातात तिथं चार पाच वाक्य तरी तिथल्या स्थानिक भाषेत बोलतात. बरं, एवढ्यावरच न थांबता तिथल्या स्थानिक देवतांचा, नेत्यांचा उल्लेख करून मतदारांशी आपली नाळ अधिक भक्कम करतात. महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची मोठी ताकद आहे. ते आपल्याला त्रासदायक ठरतात, त्यामुळंच इथं आल्यानंतर ते त्यांच्यावर प्रहार करण्याची संधी सोडत नाहीत. विरोधकांनी सत्तेत असताना जनतेचं कसं नुकसान केलं हे ते पटवून सांगताना आपल्या सरकारने केलेल्या कामाचा लेखाजोखाही मांडताना दिसतात.
तसंच विरोधकांनी केलेल्या टीकेला ते जोरदार प्रत्युत्तर देतात. आता मोदींची जादू चालण्यासाठी महाराष्ट्रात महायुतीने पंचेचाळीस जागांचं टार्गेट समोर ठेवून काम करायला सुरुवात केली आहे. या दरम्यान त्यांनी मित्रपक्षांनाही समान महत्त्व दिलं आहे. कारण चारशे पारचा टप्पा पार करायचा असेल तर भाजपच्या जागेबरोबरच मित्रपक्षातील जागा निवडून आणणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, हे ते जाणून आहेत. त्यामुळंच त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. एकूणच नरेंद्र मोदी यांच्यासाठी देशातील इतर जागेबरोबरच महाराष्ट्रातील प्रत्येक जागा महत्त्वाची असल्याने ते यंदा महाराष्ट्रात एवढ्या सभा घेऊन जनतेला महायुतीचा उमेदवार निवडून देण्याचं आवाहन करत आहेत. पण आता महाराष्ट्रात त्यांची जादू चालेल का ते चार जूनला स्पष्ट होईलच. पण या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींची जादू चालेल का ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.